मित्रांनो, नवे पुस्तक भाऊ परतोनी आला. सदाशिव भाऊ पेशवा पानिपतच्या युद्धात मरण पावले की नाही हे ठामपणे सांगता येत नाही. याला पक्का ऐतिहासिक आधार नाही. याच विषयाला घेऊन भाऊ त्यातून कसे वाचले, उत्तरेतून महाराष्ट्राकडे निघाले आणि पुढे काय झाले हे सांगणारी रहस्यकथेचा थरार असलेली ही कादंबरी अनेक पातळ्यांवर वाचकाला गुंतवून ठेवते. वाचनीयता, कलात्मकता आणि ऐतिहासिक विश्वासार्हता या मापदंडावर असलेली ही कादंबरी आहे. सुप्रसिद्ध साहित्यिक संजय सोनवणी यांची वाचकाला खिळवून ठेवणारी ही कादंबरी भाऊ परतोनी आला. कादंबरी मागवण्यासाठी अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव या क्रमांकावर त्वरित संपर्क करा.
jyotiba, खंडोबा, बिरोबा, म्हसोबा, विठोबा ही बा पदांत जी नावं आहेत ही सर्व इतर देशांची निर्मिती आहे. किंवा तुकाई, म्हाळसाई, जगदंबा ज्याला आपण आई नावानेच पुकारतो, ती एक मातृसत्ता आणि ही बा पदांत असणारी पुरुषसत्ता यांचं एक प्रकारचे साम्य कसं होतं हे दाखवणारी नावं आहेत. आता आपण काय करतो, त्यांना देव म्हणतो किंवा ते असुरांशी लढले असं आपण म्हणतो. हे अत्यंत चुकीचं आहे, कारण त्यांच्या काळात वैदिक धर्मीय लोक भारतात आलेलेच नव्हते. देव हा शब्द वैदिक आहे, तो अफगाणिस्तानमधनं आलेला शब्द आहे. असुर सुद्धा तिथूनच आलेला शब्द आहे. उदाहरणार्थ अवेस्ता म्हणजे पारशी लोकांचा धर्म, त्यांच्या दृष्टीने असुर हे सर्वोच्च पदाचे पूजनीय असे व्यक्तिमत्व आहे, तर देव हे त्यांच्या दृष्टीने शत्रू आहे. आता या पारशी लोकांचा आणि वैदिक लोकांचा अफगाणिस्तानमध्ये प्रचंड संघर्ष झाला. वैदिक लोकांनी असुर हे दुष्ट मानले तर देव हे पूजनीय मानले. मग या दोन वेगळ्या धर्मातला संघर्ष होता, ते वेगळ्या प्रदेशात झालं, वेगळ्या प्रांतात झालं. त्यामुळे भारतामध्ये ते येण्याच्या आधी देव आणि असुर हे शब्दच नव्हते. पितृ किंवा बापदांत नावं किंवा मातृदर्शक नावं म्हणजे माई, आई हे शब्द हे आपण आपल्या इष्ट पूजनीय व्यक्तींसाठी वापरत होतो. त्यामुळे ही जी मंडळी आहे ही आपल्या संस्कृतीचा मूलाधार आहेत, प्राण आहेत. आता कसं झालेलं आहे की वैदिक धर्माचं हे हिंदू धर्मावर आक्रमणच एवढं झालेलं आहे की आपण ह्या गोष्टी जवळपास विसरून गेलेलो आहोत. वैदिक लोक भारतात कधी आले? इसवी सन पूर्व बाराशे मध्ये.
ही जी व्यक्तिमत्व आहेत, ही महान व्यक्तिमत्व की जी साकार झाली, जनमानसामध्ये पूजनीय मानली गेली, त्यांची स्थानं जी आहेत ती आजही लोकप्रिय आहेत, समाजप्रिय आहेत किंवा त्यांना कुलदैवतच मानलं जातं. अशा अवस्थेत आपण आपली संस्कृती विसरून या वैदिक संस्कृतीचं अनुसरण करतो असा त्याचा अर्थ होतो. आणि वैदिक धर्म वेगळा आहे, हिंदू धर्म वेगळा आहे याचं भान आपल्याला अनेकदा राहत नाही. वैदिक धर्म हा बाहेरून आला, परंतु हिंदू धर्म किंवा ज्या लोकधर्म म्हणून आपण लोकांचा धर्म हा या देशात जवळपास दहा बारा हजार वर्षापासून अस्तित्वात आहे. उदाहरणार्थ मध्य प्रदेशातल्या बागोर येथे एक मातृ प्रतिमा मिळाली, ती आजही आपण पुजतो, पूजत असतो, सर्वत्र पूजत असतो. तिला आपण आता शक्ती म्हणतो, पण तिचं नाव खरं उमा, म्हणजे ते मा, मा म्हणजे आई, याच नावाने आदिवासी लोक आजही पुजतात. या नावानेच आजही पूजलं कसं जातं? मा म्हणूनच. म्हणजे उमा शब्द मूळचा आहे, पार्वती, शक्ती ही नंतर वैदिकांनी अर्पण केलेली नाव आहे, ती आपण आता स्वीकारून मोकळं झालो आणि उमा नावाच विसरून गेलोय, उमा नाव आपण विसरून गेलोय. ही सांस्कृतिक सरमिसळ झाल्यामुळे आपल्या मनात गोंधळ आहे. खरं आपली महान दैवत भारतामध्ये एकमेव पूजनीय असा जो दैवत प्रतिष्ठा मिळालेला पण सृजनाचं प्रतीक असलेला शिव आणि उमा ही दोन नावं ती मातृपितृ निदर्शक नावं होती. आणि शिवशंकराला ईश्वर हे नाव होतं. ईश्वर आजही शंकराला उद्देशूनच वापरलं घेणारं नाव आहे. बाकी कोणत्याही वैदिक देवालय नाही किंवा कोणत्याही देवाला ईश्वर हे नामाभिमान मिळालेलंच नाही आहे. त्यामुळे जसं महाबळेश्वर असतो बघा तुम्ही, शिवस्थाने ही सगळी ईश्वर पदांत आहेत. तसेच बा आणि मा किंवा आई पदांत जी नाव आहे ती सर्वस्वी हिंदू आहेत आणि आपली ही मूळची दैवत आहे. इतिहास काळामध्ये ज्यावेळेस jyotiba, खंडोबा, बिरोबा, म्हसोबा ही जी महान दैवत झाली, तो काळ हा वैदिक भारतात त्यावेळेस आलेलेच नव्हते. कारण हा जो वारसा आहे या देशाचा, हा सांस्कृतिक वारसा ज्याला आपण आज हिंदू म्हणतो, तो सांस्कृतिक वारसा हा किमान ऐतिहासिक उत्खननित पुराव्यानुसार मिळतो तो अकरा हजार वर्षा, इसवी सन पूर्व अकरा हजार म्हणजे आता तेरा हजार वर्ष झाली. एवढा पुरातन इतिहास हा आपल्या स्थानिक संस्कृतीचा किंवा स्थानिक धर्माचा हा वारसा आहे. तर बा पदांत, आई माई हे पदांत, जशी उमा म्हणजे शंकराची पत्नी ज्याला आपण मानतो, प्रत्यक्षात ते तसं नाही आहे, ते सृजनाचं प्रतीक आहे. सृष्टी जन्माचा सोहळा किंवा मनुष्य जन्माचा सोहळा तिथून सुरू झाला अशी आपली भारतीय लोकसांस्कृतिक परंपरा मानते. आणि हा समतेचा धर्म आहे, हा कुठे विषमता आणत नाही.
स्त्रियांना स्त्री महत्ता मानली जाते. आणि ह्या ज्या व्यक्तिमत्व होती ही एक महान व्यक्तिमत्व होत गेली. ते काय अलौकिक, अशारीरिक, आकाशातनं पडलेले, अजैविक अशा स्वरूपाचे लोक नव्हते. ते सामान्य माणसंच होती तुमच्या आमच्यासारखी. परंतु त्यांनी त्यांच्या काळामध्ये नवीन सिद्धांत मांडले, नवीन तत्वज्ञान दिलं, मानवजातीला पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली आणि जे अपप्रवृत्ती होत्या त्या अपप्रवृत्तींशी त्यांनी सातत्याने संघर्ष केला आणि न्यायाचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. त्यामुळे जसा आपला बळीराजा आहे, बळीराजा कधी होऊन गेला तर तो वैदिक भारतात येण्याच्या तीन चार हजार वर्ष आधी होऊन गेला. त्यामुळे ते वामनाची कथा खोटी, ती पाताळात गाडलं ही कथा खोटी. या लोकांनी, वैदिकांनी हिंदू धर्मामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केल्यानंतर ते आपलं वैदिक वर्चस्व हिंदूंवर वाढवावं यासाठी त्यांनी काय केलं, या खोट्या कहाण्या बनवायला सुरुवात केली त्या दैवतांभोवती. म्हणजे कोलासूर, जोतीबाने कोलासुराचा वध केला, ते वध म्हणतात, हत्या नाही म्हणत, वध हा त्यांना शब्द फार प्रिय शब्द आहे. गांधींच्या हत्येलाही ते वधच म्हणतात. हा त्यांचा वध हा शब्द त्यांना का प्रिय वाटतो हे मला काही कळत नाही. ते असो, तो मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की मुळात असुर हा शब्दच वैदिक भारतात आल्यानंतर भारतामध्ये आला. असुर हे भारतीय नाव नाही, देव हे सुद्धा भारतीय नाव नाही, हे सर्वस्वी अफगाणिस्तानमधून, दक्षिण अफगाणिस्तानमधून भारतामध्ये इम्पोर्ट झालेलं नाव आहे. त्यामुळे असुर वाईट, देव मात्र चांगले. तर पारशी धर्माच्या दृष्टीने देव हे वाईट तर असुर हे चांगले, असा तो त्यांचा धार्मिक विभेद होता, त्याचा संघर्ष होता. त्याच्यामध्ये वैदिक धर्मियांचा म्हणजे आर्य धर्मियांचा पराभव झाला किंवा सनातन धर्मियांचा पराभव झाला, त्यांना भारतामध्ये आश्रय घ्यावा लागला. इथे आल्यावर त्यांनी वेगाने प्रचार करून, धर्मप्रचार करून वैदिक धर्मियांची संख्या वाढवायला सुरुवात केली. त्यामुळे भारतातले आजही जेही वैदिक आहेत, लक्षात घ्या, जसे मुस्लिम धर्मांतरित आहेत तसे असंख्य वैदिक धर्मांतरित आहेत. त्यामुळे वंश वांशिकदृष्ट्या, भाषिकदृष्ट्या त्यांच्यामध्ये कुठेही साम्य भारतामध्ये आढळत नाही. कारण काश्मीरचा वैदिक वेगळा दिसतो, दिसतो सुद्धा वेगळा, त्याचं सगळं वागणं बोलणं वेगळं असतं. तमिळनाडूचा वैदिक वेगळा, महाराष्ट्रातला वेगळा, महाराष्ट्रात अजून पंचायत आहे, देशस्थ वेगळा, कोकणस्थ वेगळा, त्यांच्या दिसण्या रंगरूपामध्ये प्रचंड फरक आहे. कारण हे धर्मांतरित आहेत, लक्षात घ्या, हे धर्मांतरित झालेले आहेत. पण आता त्यांना धर्मांतरित होऊन दोन तीन हजार वर्ष होऊन गेली, त्यामुळे आता ते आणि त्या धर्माचीच तत्व पाळतात, म्हणून ते त्या धर्माचे, वैदिक धर्माचे.
jyotiba किंवा खंडोबा किंवा विठोबा हे होते कोण? या मंडळीने देशाला किंवा त्यांच्या संस्कृतीला त्या त्या भागातल्या, कारण त्याच दळणवळणाची साधनं नव्हती, जनसंख्या मर्यादित होती, जगण्यासाठीचा संघर्ष पराकोटीचा होता, नीती अनिती याचा प्रश्न उपस्थित व्हायला लागलेला होता. नंतर मग शेतीचा शोध लागला, त्यामुळे माणसा माणसाचा संघर्ष व्हायला लागले. मग ते जमिनीचं वाटप कसं करायचं, ते कोणी ती कोणती जमीन कोणाची, ती कोणाला मिळणार वंश परंपरेने, या सगळ्या गोष्टी ह्या मानवजातीच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्वाच्या आहेत. त्यामुळेच आज समाज त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात जो स्थिर झाला आहे तो या नियमावलीप्रमाणे. परंतु आरंभकाळ या नियमावल्याच नव्हत्या, नीतिमत्ता नव्हती, विवाह संस्था नव्हती, त्यामुळे कोणती स्त्री कोणाची कोणी भोगू शकतो अशी स्थिती होती. अशा वातावरणात नवीन तत्वज्ञान देऊन आणि जे याला विरोध करत होते, कारण प्रत्येक समाजामध्ये चांगल्याला विरोध करणारे वर्ग असतोच आणि तो नेहमी त्याच्याशी संघर्ष करत असतो. त्यामुळे यांचा जो संघर्ष झाला, ज्योतिबाचा जो संघर्ष झालेला आहे तो समाजातील अनिष्ट प्रवृत्तीशी झालेला आहे. तो कोणा कोलासुराशी झालेला नाही की कोणा दुसऱ्या असुराशी झालेला नाहीये. ही वैदिकांनी बनवलेली किंवा विठोबाचं खंडोबाचं वैदिकीकरण करताना बनवलेल्या ह्या दंतकथा आहेत, भाकड कथा आहेत किंवा कल्पोपकल्पित खोट्या मनगडंत अशा ह्या कहाण्या आहेत. परंतु जनसामान्यांवर अशा कथांचं फार गारूड बसतं लवकर, त्यांना त्याच खऱ्या वाटायला लागतात आणि हजारदा सांगितलं की प्रत्येक असत्य गोष्ट ही खरी वाटायला लागते. हे असं आपलं सर्वांचं झालेलं आहे. आपल्याला आपल्या महापुरुषांच्या इतिहासाकडं अत्यंत डोळस बुद्धीने पाहिलं पाहिजे. खंडोबाचा ना विष्णूशी संबंध, ना कृष्णाशी संबंध, ना रखमाई जी आहे, जिला आपण रखमाई म्हणतो, तिचा त्या रुक्मिणीशी संबंध. हे नामसाधर्म्याचा फायदा घेत ह्या लोकांनी या सगळ्या कहाण्या रचल्यात. रखमाईचं साधर्म्य जर रुक्मिणीचं असू शकतं तर विठ्ठलाचं सा साधर्म्य कृष्णाची कसं असू शकेल? कृष्णाचा तुम्ही कितीही प्रयत्न करा अपभ्रंश करायचा तर तो कृष्णाचा विठ्ठल नाही होऊ शकत, नाही होऊ शकत. आणि मूळ नाव बा आहे, विठोबा आहे, तर विठ्ठल नाही आहे, विठोबा आहे, jyotiba आहे, खंडोबा आहे. तर हा जो सांस्कृतिक विवेक आहे हा भाषिक सुद्धा आहे, हा पुराण कथांच्या बाबतीत सुद्धा आहे आणि हा झालाय वैदिक आक्रमणामुळं. या वैदिक सांस्कृतिक आक्रमणाने केलं काय? आता तुम्ही भारतीय संस्कृती कोश उघडून पहा, त्यात तुमच्या लक्षात येईल. काय लक्षात येईल? फार महत्वाची गोष्ट, फार सांस्कृतिक गोष्ट. त्यांचं काय म्हणणं आहे की शिव हा इथल्या स्थानिक लोकांचा देव होता, त्याला आम्ही पावन करून घेतले आणि त्याला महत्वाचं स्थान दिलं.
जे भारताचं जो ज्याला आपण महादेव म्हणतो, शिव म्हणतो, ईश्वर म्हणतो, म्हणजे तो यांच्या दृष्टीने आधी क्षुद्रच होता, त्याला यांनी पावन करून घेतलं. आणि सर्वात महत्वाची आणि संताप येणारी गोष्ट जी सगळ्या वाचकांच्या दृष्टिकोनानं सुटली, हे खंडोबा, ज्योतिबा, म्हसोबा, विठोबा, जोखाई वगैरे हे ज्या तुकाई या ज्या देवता आहेत, या ज्या हिंदू धर्माच्या खऱ्या देवता, खरी कुलदैवत आहेत, त्यांना मात्र क्षुद्र देवता म्हणणं म्हटलेलं आहे, म्हणणं सुरू नाही केलं त्यांनी. विश्वकोश, सांस्कृतिक कोश पहा, भारतीय सांस्कृतिक कोश पंडित माधव शास्त्री जोशी यांनी संपादित केलेला, तो त्यांना दुय्यम किंवा पूजायच्या योग्यतेचे नाही असे दैवत मानलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच की अमुकला पूजलं तर तो माणूस मोठा, तमुकला पूजलं तर मात्र एकदम फालतू देवतेला पुजतोय, अशा अर्थाचं त्यांनी एक वातावरण निर्माण केलंय, ज्याचे बळी, सांस्कृतिक बळी आपण ठरलेलो आहोत. यांनी अजून काय केलेलं आहे, आता एक उदाहरण सांगतो. या भारतीय संस्कृती कोशातच ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वर आले गेले म्हणजे आदरार्थी संबोधलंय, निवृत्तीनाथांनाही आदरार्थी संबोधलंय, परंतु नामदेव आला, जनाबाई आली म्हणजे एकेरी संबोधलंय. एकाच परिच्छेदामध्ये असा विभेद केलाय. म्हणजे यांच्या दृष्टीने जे वैदिक आहेत ते श्रेष्ठ असतात आणि मग नामदेव, जनाई किंवा ज्या मांदियाळीतले लोक होते, संतांच्या मांदियाळीतले जे काय होते तुकारामापर्यंत, तुकारामांचा उल्लेख एकेरीच आहे सगळीकडे संस्कृती कोशामध्ये. म्हणजे सांस्कृतिक वर्चस्व लादण्याचा हा प्रयत्न नाही असं आपल्याला म्हणता येईल का? तर नाही म्हणता येणार. आपल्या दृष्टीने, भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने, हिंदू धर्माच्या दृष्टीने सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की आम्हाला बा आणि आई हेच आमचे निर्माते, आमचे पालनपोषण करते आणि आमचं विधिलिखित ठरवणारे आहेत. त्याच्यामध्ये कसलाही ईश्वरी हस्तक्षेप असत नाही. भगवान शिवशंकर ज्याला आपण ईश्वर म्हणतो तो ही मानवी जीवनामध्ये ढवळाढवळ करत नाही. परंतु वैदिकांनी शिवाच्या भोवती बोगस कथा हे केल्या की त्याची शक्ती नावाची म्हणे पत्नी होती, मग तिने दक्षाच्या यज्ञामध्ये उडी घेतली, मग तिने प्राण दिले आणि मग तिने दुसरा जन्म पार्वतीच्या रूपाने घेतला आणि मग शिवाशी तपश्चर्या करून विवाह केला. या मानवी जीवनातल्या गोष्टी या शिवावर लादून शिवाचंच महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. शिव आणि उमा ही दोनच आद्य दैवत आहेत, आपली ईश्वर आहेत, मा आहेत. कारण उमा या नावातच मा म्हणजे आई हा शब्द आहे, म्हणजे उमा हा शब्द मूळचा आहे, शिव हा शब्द मूळचा आहे. असं असतानाही आम्ही काय करतो, ज्यावेळेस शिवाची पूजा असते त्याला आपण रुद्रसुक्त म्हणतो. कारण वैदिकांनी शिवाचं वैदिक करताना वैदिक रुद्राचं संबंध शिवाशी जोडायचा प्रयत्न केला, परंतु रुद्राला आई आहे, बाप आहे आणि रुद्र एक नाही अकरा आहे, पण शिवाला मात्र आई बाप नाही. आणि शिवलिंगाच्या स्वरूपातच त्याची पूजा होते, कारण शिवलिंग हे सृजनाचं प्रतीक आहे. त्यामुळे पहा, खंडोबाची सुद्धा पूजा आपण जी करतो, तुम्ही जर जेजूला गेला असाल तर ते खडकावरची शिवलिंग आहे. आता मुखवटा वगैरे बसवलाय, परंतु तो कृत्रिम आहे, नंतर बनवला गेलेला आहे. विठोबा घ्या, विठोबाच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि विठोबाचे जो पौंडरिकेश्वर, पुंडरांचा ईश्वर म्हणजे शिव, तर पुंडरिकाची भक्त पुंडरिकाची बोगस कथा बनवली, परंतु पुंडरिकेश्वराच्या मंदिरात आपण गेलो तिथे आपल्याला शिवलिंगच पाहायला मिळतं. असं असताना हा आपला इतिहास आहे, सर्वांनी आपलाच इतिहास नीट समजून घेतला पाहिजे, तो मांडत राहिला पाहिजे. आणि यांनी काय केलं, म्हणजे खंडोबाने काय केलं, विठोबाने काय केलं, ज्योतिबाने काय केलं, हे पाहायचं असेल तर आपल्या काळातली जी मानव संस्कृतीमध्ये जे काही टप्पे आहेत बदलाचे, वेशीचा शोध असेल, विवाह संस्थेचा शोध असेल, नीतिमत्ता कसं जगावं, समानता कशी आणावी, माणसा माणसातील भेदभाव कसा नसावा, या संदर्भात जे तत्वज्ञान त्यांनी जे आणलं त्या तत्वज्ञानामुळे म्हणजे त्यांनी पराभव केला आहे, पण कोणत्या कोणत्या असुरांचा नाही पराभव केला. त्यांनी मानवी संस्कृतीतले ज्या ज्या काही दुष्ट प्रवृत्ती होत्या, मानवामधल्या जे काही अनिष्ट होतं, जे नको हवं होतं, की ज्यामुळे माणूस माणूस होईल असे जे बदल हवे होते, त्यासाठी जे संघर्ष केले ती खरी युद्ध आहेत. आणि ती खरी युद्ध मानव जातीला उपकारक आहे, ती हिंसक युद्ध नसतात. प्रवृत्तीशी लढा हा हिंसक कधीच नसतो, परंतु यांनी त्याला हिंसक स्वरूप दिलं, कारण हिंसा हा वैदिक धर्माचा आत्मा आहे आणि हिंदू धर्माचा आत्मा सृजन आहे. शेती हे सृजनाचं प्रतीक आहे. आपण सर्जक आहोत, आपण विध्वंसक नाही. म्हणून आपली संस्कृती हजारो वर्ष आजही टिकून आहे आणि ती आजन्मकाळ टिकतच राहील. परंतु आम्हाला आमच्या धर्माची मूलतत्व आधी समजली पाहिजे. आम्ही वैदिक चष्म्यातून हिंदू धर्माकडे पाहतो, तिथेच आम्ही फसतो. हे आम्हाला कुठेतरी थांबवलं पाहिजे. एवढंच मिळेल. धन्यवाद.